आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. भाजपा कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा उत्साहात संपन्न. जिल्हा अध्यक्ष या नात्याने पक्षाचे हित जपण्यासाठी जी कृती करावी लागणार ती करणार, खासदार धैर्यशील दादा पाटील. नागोठणे रोशन पत्की. आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी नागोठणे विभागाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचा नागोठणे जिल्हा परिषद निर्धार मेळावा शुक्रवार दिनांक दोन जानेवारी संध्याकाळी साडेसहा वाजता भैरीआई मंदिर, चिकणी, तालुका रोहा, रायगड येथे उत्साहात पार पडला. प्रथम मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. या मेळाव्यात पक्षाची शिस्त, संघटनात्मक बांधिलकी आणि निवडणूक रणनीती यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी नागोठणे शहरातील व पंचक्रोशीतील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी तसेच ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. या मेळाव्यात प्रत्येक कार्यकर्त्यांनी तन मन धनाने काम करून पक्षाच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करण्यासाठी कोणत्या पद्धतीने प्रयत्न करता येतील याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. आजपर्यंत नेत्याच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असा निर्धार व्यक्त करत उपस्थितांनी एकजुटीने काम करण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी जिल्हा अध्यक्ष या नात्याने पक्षाचे हित जपण्यासाठी जी कृती करावी लागेल ती आपण करणार असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे आता फुलांचा सडा झाडाखाली पडलेला आहे, एक एक फूल उचलून एकत्र ओवायची वेळ झालेली आहे असे देखील दादा म्हणाले. आम्हाला ताकद देणाऱ्या मित्रपक्षाचा आम्ही आदर राखू. देशात शेतकऱ्यांच्या योजना, कामगार योजना, महिला योजना, युवक युवती योजना अशा अनेक योजना सरकारकडून राबवल्या जात आहेत. परंतु केंद्रातील व राज्यातील या योजना राबवण्यासाठी यंत्रणा ही जिल्हा परिषद व पंचायत समिती आहे. त्यासाठीच आपल्याला जिल्ह्यात रायगड जिल्हा परिषदेवर आपला अध्यक्ष बसवायचा आहे असे देखील दादांनी सांगितले. येथील कार्यकर्त्यांनी निर्धार मेळावा यशस्वी केल्याने त्यांचे कौतुक सुद्धा दादांनी यावेळी केले. तसेच आपल्या सर्वांना बळ देण्याचे काम आम्ही करणार असल्याची ग्वाही यावेळी दिली. तसेच या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात एक शृंखला सुरू होत आहे असे देखील खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी यावेळी सांगितले.
आगामी येणाऱ्या निवडणुका जिंकण्याचा निर्धार वैकुंठ शेठ पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. या विभागात बेरोजगारांना न्याय मिळत नाही. पेण तालुक्यात असलेल्या जे एस डब्ल्यू या कंपनीत स्थानिकांना भरती केले जाते. त्याचप्रमाणे कंपनीच्या सी एस आर फंडातून विविध सामाजिक कामे तालुक्यात केली जातात. पुढील काळात विभागात असलेल्या कंपनीच्या सी एस आर फंडातून नागोठणे व नागोठणे विभाग नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, असे आश्वासन देखील यावेळी दक्षिण जिल्हा रायगड महामंत्री वैकुंठ शेठ पाटील यांनी उपस्थितांना दिले. तसेच भाजपा हा सर्वसामान्यांचा पक्ष असल्याचे देखील ते म्हणाले. पुढील काळात रिलायन्स कंपनीचे विस्तारीकरण होत आहे. या विस्तारीकरणात एक हजार नोकऱ्या येथील तरुणांना मिळवून देणार असल्याचेही वैकुंठ शेठ पाटील म्हणाले. तसेच आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजपा हा सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष असेल व जिल्हाध्यक्ष सुद्धा भाजपाचाच बसणार असल्याचा विश्वास यावेळी वैकुंठ शेठ पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी श्रेया कुंठे, मारुती देवरे, रायगड जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष निलेश थोरे, सोपान जांभेकर, वैकुंठ शेठ पाटील, खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी उपस्थितांना संबोधित केले. या निर्धार मेळाव्यास राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील, दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री सतीश धारप, दक्षिण रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ शेठ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष श्रेया कुंठे, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष निलेश थोरे, नागोठणे महा नागोठणे मंडळा अध्यक्ष महेश ठाकूर, सरचिटणीस एकनाथ ठाकूर, सरचिटणीस आनंद लाड, ज्येष्ठ नेते मारुती देवरे, अनंत वाघ, महादेव मोहिते, निखिल मडवी, तालुका महिला मोर्चा अध्यक्ष सौ अपर्णा सुटे, विभागीय अध्यक्ष ज्ञानेश ज्ञानदेव शिर्के, गणपत शेठ म्हात्रे, सचिन शेठ मोदी, सिराज पानसरे, प्रियंका पिंपळे, संज्योती लाड, धनराज उमाळे, शेखर गोळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन गणेश घाग व प्रमोद नागोठणेकर यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना महेश ठाकूर यांनी केली. या कार्यक्रमासाठी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
बरोबर मान्यवरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन होत आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते इथे होत आहे. अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य होऊन करतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. संत ज्ञानेश्वर, संत तुकारामांची जन्मभूमी म्हणजे महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांची कर्मभूमी म्हणजे महाराष्ट्र, महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संघर्षभूमी म्हणजे महाराष्ट्र, प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाची स्वर्गभूमी म्हणजे महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो.
मान्यवरांच्या हस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातोय.
त्यांनी व्यासपीठावर येण्यासाठी तयारीत राहायचं आहे. यांचा उद्या यानंतर रामनगरमधील जे ग्रामस्थ आहेत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
धैर्यशीलदादा पाटील साहेब असतील, या ठिकाणी जिल्ह्याचे महामंत्री वैकुंठशेठ पाटील साहेब असतील, तसेच नागोठणे मंडळातील सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, युवा मोर्चा, महिला मोर्चा, तसेच पूर्ण नागोठणे जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामधून प्रत्येक गावातून, नागोठणे शहरामधून आलेले सर्व उपस्थित माता भगिनी असतील, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, सर्वांचा नागोठणे मंडळ.
पक्षाची ताकद खरोखर नागोठण्यामध्ये आहे हे आज मेळाव्याने सिद्ध झालेलं आहे. खरं म्हटलं तर रायगडच्या राजकारणामध्ये वारंवार म्हटलं जातं की भारतीय जनता पक्ष कुठे आहे, भारतीय जनता पक्ष कुठे आहे, पण आज आम्ही दाखवून दिलं की भारतीय जनता पक्ष रायगडमध्ये आहे, रोहा तालुक्यात आहे, नागोठण्यामध्ये आहे. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या मतदारसंघाने गेले तीस ते चाळीस वर्ष स्वर्गीय मोहनरावजी पाटील साहेब आणि सन्माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांनाच विधानसभेमध्ये पाठवलं आहे. आज आपण पाहिला आलेख गेल्या अनेक वर्षाचा, तर नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघ हा लांबचा नाही आहे, आमच्या घरचा मतदारसंघ आहे. सातत्याने या मतदारसंघामध्ये ही मंडळी कार्यरत होती आणि यांना विधानसभेवर पाठवलं. त्याचप्रमाणे या नागोठणे मतदारसंघाने माझ्या आईला म्हणजे सौभाग्यवती कौशल्याताई पाटील यांना सुद्धा या जिल्हा परिषद निवडून दिलं आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. हे बोलत असताना या नागोठण्याचा विकास नेवरे साहेब आपण पाहिले, सन्माननीय रविशेठ पाटील साहेब असताना या गावातला प्रत्येक रस्ता त्यांच्या माध्यमातून झालेला आहे, प्रत्येक गावामध्ये रस्ता झालेला आहे, प्रत्येक गावामध्ये घर झालेलं आहे. की हे करत असताना मला खरोखर एका गोष्टीची खंत आहे की खूप मोठे नेते या ठिकाणी आहेत, परंतु नागोठण्याचा पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आलेला नाही आहे. नागोठण्याला पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजून सुद्धा भेडसावत आहे, नागोठण्यामध्ये वाहतुकीचा प्रश्न भेडसावत आहे, नागोठण्यामध्ये गटारांच्या समस्या आहेत.
त्या त्या सर्व मंडळींना तुम्ही चांगली चपराक दिलेली आहे. अत्यंत यशस्वी निर्धार मेळावा या ठिकाणी झालेला आहे. या मेळाव्याकरता उपस्थित असलेले मान्य धारप साहेब, मान्य वैकुंठजी, मान्य निलेश थोरे, मान्य महेश ठाकूर, मान्य श्रेयाताई, सांगितलं की काही दिवसापूर्वी धारप साहेबांनी या नागोठण्यातल्या सर्व मंडळींना या ठिकाणी बोलवलं आणि सांगितलं की ग्रामीण भागातली मंडळी ते थोडं त्यांचं वेगळं पॉकेट होतं, शहरातली मंडळी त्यांचं थोडं एक वेगळं पॉकेट होतं. रवी पाटील साहेबांसोबत जी मंडळी भारतीय जनता पक्षात आली त्यांचं एक वेगळं पॉकेट होतं. धैर्यशील पाटलासोबत जी आली त्यांचं एक वेगळं या ठिकाणी पॉकेट होतं. तुम्ही सर्व मंडळींनी पहिल्यांदा एकत्रित या आणि नक्की तुमचं वजन किती आहे हे त्या तराजूमध्ये एकदा जोखून बघा, अशा पद्धतीचा आदेश आम्हाला धारप साहेबांनी या ठिकाणी दिला. आणि मी आनंदानं सांगेन की तुम्ही सर्व मंडळींनी ही सगळी वजनं एका तागडीमध्ये जमा केलीत आणि वजन मित्रांनो एवढं भरलंय की आज काही जणांच्या झोपा या ठिकाणी डिस्टर्ब या ठिकाणी होणार आहे. गणित साधं, सोपं आणि सरळ आहे. भारतीय जनता पक्षाची काही ताकद सोपानराव तुम्ही मंडळींनी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काही या ठिकाणी जोखून ठेवलीच होती, तुम्ही तुमच्या पद्धतीनं ती वाढवली देखील होती. याच्यामध्ये मोहनभाईंचा मुलगा धैर्यशील पाटील शेतकरी कामगार पक्षाची मतं या ठिकाणी घेऊन आला. रवी पाटील साहेब त्या ठिकाणी काँग्रेसचे जवळजवळ सर्व मतं या ठिकाणी घेऊन आले. आज मला आठवत आहे ज्यावेळी रवी पाटील साहेब आणि माझा या ठिकाणी दोन हजार चौदाला या ठिकाणी सामना झाला होता, त्यावेळी काँग्रेस सुद्धा एकटी होती. त्यावेळी फक्त राष्ट्रवादीची त्यांना राष्ट्रवादीचा सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी उभा होता. त्यावेळी रवी पाटील साहेबांना या भागामध्ये पडलेली मतं जी होती ती तीन हजार आठशे होती आणि धैर्यशील पाटील त्यावेळी उभा होता शेतकरी कामगार पक्षाकडून, त्यावेळी त्याला तीन हजार शंभर मतं या ठिकाणी पडली होती. आज धैर्यशील पाटलाची कुठली माणसं शेतकरी कामगार पक्षामध्ये आहेत नागोठणे भागातली? हा.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.